आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापूर विद्यापीठ चौतीसव्या अधिसभा बैठकीत माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे व महेश चोप्रा यांच्यावर चौकशी समिती व परीक्षा निकाल राखीव ठेवण्याचा निर्णय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ चौतीसव्या अधिसभा बैठकीत सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी पीएचडी वर्कपेट परीक्षा आठ मध्ये माजी मंत्री परीक्षार्थी लक्ष्मण ढोबळे व दयानंद महाविद्यालय सोलापूर सचिव महेश चोप्रा यांनी बेकायदेशीर कागदपत्रे व परीक्षा नियम डावलून परीक्षा दिली होती. त्यांची कागदपत्रे सभागृहात दाखल केल्यानंतर चौकशी समिती नेमण्याचा व निकाल स्थगित ठेवण्याचा निर्णय झाला. अधिसभा बैठकीचे अध्यक्ष कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर होते. या बैठकीत सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासामध्ये सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी दोन परीक्षार्थी परीक्षा फॉर्म भरताना दिव्यांग तपशिलामध्ये शासकीय रुग्णालयाचे प्रमाणपत्र जोडण्याऐवजी खाजगी हॉस्पिटलचे जोडले गेले हे निदर्शनास आणले. त्यावेळेस विद्यापीठ अधिकारी यांच्याकडून समाधानकारक उत्तर न आल्याने सिनेट सदस्य गणेश डोंगरे व सभागृहातील सिनेट सदस्य यांनी चौकशी समिती परीक्षा निकाल राखीव ठेवावा, तसेच ज्या विद्यापीठ अधिकारी यांनी बेकायदेशीरपणे कागदपत्रांची पडताळणी न करता परीक्षेस बसण्यास परवानगी दिली त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केल्यानंतर प्र कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी जाहीर केले. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.